Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. चार जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षातील अमावस्या गुरुवारी आल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचं असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला होता. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती, मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावस्या सुरू झाली होती. त्यामुळे अमावस्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यावेळेस अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारच्या सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो, त्यामुळे अमावस्या असली तरी सुद्धा आपल्याला उपवास सुद्धा करायचा आणि उद्यापन सुद्धा आपल्याला करायला काही हरकत होणार नाहीये. अर्थात आपल्याला एक गुरुवार जास्त देवीची सेवा करण्याचं सौभाग्य हे प्राप्त होणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावस्या दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात अमावस्येला विशेष महत्त्व असून या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक कार्य केले जातात. अमावस्येला स्नान, दान आणि तर्पण ह्याला खूपच महत्त्व आणि त्याचबरोबर ह्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. पण मार्गशीर्ष गुरुवार व्रत उद्यापन करताना आपल्याला या चार चुका अजिबात करायच्या नाहीयेत, नाहीतर आपण केलेल्या व्रताचं आपल्याला फळ मिळणार नाही आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. पंचांगानुसार गुरुवार अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील अमावस्या आहे. मार्गशीर्ष अमावस्या दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी प्रारंभ होईल आणि अकरा जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होईल. दर्श अमावस्येला पितरांना तर्पण अर्पण करण्याची विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणं देखील खूप शुभ मानलं जातं. अमावस्येला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. याचबरोबर अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. असं केल्यामुळे आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि अमावस्येच्या दिवशी सूर्याला अर्घ देणं सुद्धा खूपच शुभ मानलं जातं.
महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून आपण हे व्रत करत असतो. आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी आपण ह्या व्रताचं उद्यापन करत असतो. पण ह्या वेळी जे आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे पाचव्या गुरुवारी अमावास्या आली होती, म्हणून बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा संभ्रम होता की आपल्याला अमावास्येला उद्यापन करायचं आहे का. तर अमावास्याला आपण लक्ष्मीपूजन करतो, त्यामुळे हा पर्वकाळ मानावा. यामुळे आणखी एक गुरुवारचे व्रत करण्याचे फळ आपल्याला मिळणार आहे. अमावास्या आणि मार्गशीर्षच्या गुरुवार व्रताचा तसा काही संबंध नाही, त्यामुळे मनात कोणताही संभ्रम न ठेवता आपल्याला हे उद्यापन अकरा जानेवारीलाच करायचं आहे आणि आपल्याला विधिविधानपूर्वक माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि आपल्याला ह्या व्रताचं उद्यापनसुद्धा करायचं आहे. इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची व्यवस्थित आपल्याला मांडणी करायची आहे, महालक्ष्मी व्रताची आपल्याला कथा वाचायची आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवांसाठी आमंत्रण करायचं आहे. त्यांना फळे, फुले, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक, एखादी भेट वस्तू देऊन आणि त्यांची खणा नारळाने आपल्याला ओटी भरून त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे, कारण आपल्या घरी त्या माता लक्ष्मीच्या स्वरूपात आलेल्या असतात. आणि त्याचबरोबर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दूध किंवा सुवासिनींना आपण भोजनसुद्धा देऊ शकतात किंवा तुम्ही ह्या दिवशी कन्यापूजन देखील करू शकतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्याला माता लक्ष्मीची मनेभावे पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची व्रताची कथा वाचायची आहे, देवीची आरती करायची आणि आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या चुकांची आपल्याला माता लक्ष्मीकडनं क्षमा मागायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कळश हा हलवायचा आहे. ह्या रीती आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. तर ही तर तुम्हाला मी थोडक्यात माहिती दिली की आपल्याला उद्यापन करायचं आहे, पण ह्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे अकरा तारखेला आपल्याला कोणत्या चुका नाही करायच्या तर त्याबद्दल तुम्हाला मी सविस्तर माहिती देते. सगळ्यात पहिली चूक जी आपल्याला टाळायची ती म्हणजे जेव्हा आपल्या घरी सवाष्णी येतील त्यावेळेस आपल्याला जे आहे त्यांना खाली जमिनीवर बसवायचं नाही आहे, त्यांना आपल्याला बसवताना आसन द्यायचं आहे. जर आपण त्यांना जमिनीवर बसवून त्यांची त्यांचा मानपान केला, त्यांची पूजा केली तर आपण केलेली जी पण सेवा आहे ती धरती मातेला समर्पित होईल आणि आपल्याला त्याचं कोणतंही पुण्य हे प्राप्त होणार नाही. त्याच्यामुळे ही सगळ्यात मुख्य चूक आहे जी आपल्याला ह्या दिवशी टाळायची आहे.
त्याचबरोबर जर आपण कुमारिका पूजन करणार असतील तर आपल्याला काळजी घ्यायची की त्या लहान मुली असतील तर त्यांच्यावर कोणत्याही कारणाने आपल्याला रागवायचं नाही आहे, त्यांनी काहीही केलं तरी आपल्याला चिडायचं नाही आहे, मनोभावे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे आणि त्यांना हळद कुंकू लावताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की चुकून त्यांचा हात लागून आपल्याकडनं करंडा पडणार नाही किंवा त्यांना प्रसाद तेवढाच द्यायचा आहे जेवढा त्यांच्या हातामध्ये मावेल, त्यांच्याकडनं तो खाली पडणार नाही. ह्या सगळ्या ज्या काळजी आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत कारण ते लहान असतील म्हणून. त्याचबरोबर जर आपण कुमारिका पूजन करत असतील करत असतील किंवा आपल्याकडे सुवासिन स्त्रियांना आपण बोलवलं असेल तर त्यांना आवर्जून आपल्याला लाल रंगाचं कोणतंही फूल द्यायचं. तुम्ही गुलाबाचं फूल देऊ शकता किंवा इतर कोणतंही लाल रंगाचं फूल द्यायचं, कारण लाल रंगाचं फूल माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि जर आपण ह्या सवाशीन स्त्रियांना देतील तर आपण माता लक्ष्मीला फूल अर्पण केल्याचं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर जर आपल्याकडे गुरुवारच्या दिवशी एखादं भिक्षुक आला किंवा एखादी गरीब बाई आली किंवा कोणीही ग गरजू आला तर त्याला रिकामी हाते पाठवू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण जे दान करू शकतो ते आवर्जून करा, कारण कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये देव येऊन जाईल ते आपल्याला माहिती नसतं. त्याचबरोबर एखादी सवाशीन स्त्री तुमच्या घरी आली त्या दिवशी तर तिला हळदी कुंकू तरी किमान नक्की द्या. मार्गशीर्ष गुरुवाराच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही स्त्रीचं किंवा कोणाचंही मन दुखवायचं नाही. असं मी सांगणार नाही की मार्गशीर्ष गुरुवारच्याच दिवशी, असं पण आपल्याला केव्हाही कोणाचंही मन दुखवायचं नाही, पण ह्या दिवशी तुम्हाला आवर्जून ही काळजी घ्यायची आहे की आपल्यामुळे कोणालाही कसल्याही प्रकारची त्रास हे झाले नाही पाहिजेत. त्याचबरोबर मार्गशीर्षच्या गुरुवारी आपल्याला कोणत्याही प्रकारचं तामसी भोजनाचं सेवन नाही करायचं आहे, म्हणजे कांदा लसूणसुद्धा वर्ज्य मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर जर आपल्या दारामध्ये गाय आली तर तिला हाकलवून लावू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्या घरामध्ये जे आहे ते तिला आवर्जून द्या. भाकरी असेल तर भाकरी द्या, फळ असतील तर फळं द्या, पण फक्त गाईला शिळं अन्न देऊ नका, कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि गोसेवा करण्याकरता सुद्धा भाग्य लागतं आणि आपल्याला जर भाग्य मिळालं असेल तर ती सेवा नक्की करा, कारण गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि आपल्या घरी जर मग गुरुवारच्या दिवशी गाय गाईची सेवा झाली तर माता लक्ष्मीची से सेवा केल्याप्रमाणे आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे ह्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका. त्याचबरोबर तेल, मीठ, हळद आणि माता लक्ष्मीला प्रिय असणारे धने अजिबात कोणी कितीही मागितले तरी आपल्याला अजिबात द्यायचे नाही आहेत.
कारण ह्या सर्व वस्तू लक्ष्मी समान असतात. त्याचबरोबर जेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन करतील तेव्हा आपल्याला कळशातले जे पानं आहेत, फुलं आहेत, ह्या सगळ्या आपल्याला निर्माल्यामध्ये ठेवायचं. त्याचबरोबर जे पाणी आहे ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आणि उरलेलं पाणी आपण झाडाला घालू शकतो. आणि जो कळशामधला नारळ आहे तो आपल्याला अजिबात फोडायचा नाही आहे, कारण आपण त्याला लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा केलेली आहे, म्हणूनच तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला प्रवाहित करायचा आहे. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्यात मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारच्या दिवशी. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणे सुद्धा कोणाकडनं कोणत्याही प्रकारच्या चुका हा झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.